टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय अशोकराव पाटील, व्हाईस चेअरमन माननीय रामचंद्र मदने, व्यवस्थापक माननीय शिवानंद खोबरे व संचालक मंडळ, जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय कुणीकनूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच श्रीमती सिंधू दासू पडोळकर, उपसरपंच सौ सिंधू हरिबा आटपाडकर, ग्रामसेवक माननीय कादर खान नदाफ व सर्व सदस्य, ग्रामपंचायत कुणीकनूर, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अंकुश वाळे, जत तालुका शिवसेना तालुका प्रमुख व सर्व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते, जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय घोलेश्वर, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच सौ शोभा हेगडे, उपसरपंच माननीय गुलशन नाईक, ग्रामसेवक माननीय डी डी लेंडवे व सर्व सदस्य, ग्रामपंचायत घोलेश्वर, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत तालुक्यातील अभ्यासू नेतृत्व माननीय सुनील बागडे, अध्यक्ष, जत तालुका प्रहार संघटना व सर्व पदाधिकारी, जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय टोणेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय इंदाबाई मल्हारी नुलके, उपसरपंच माननीय कमल संभाजी घोडके, ग्रामसेवक माननीय कादरखान नदाफ व सर्व सदस्य, ग्रामपंचायत टोणेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्रीकांत पाटील, रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर, संख, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल अडव्याप्पा बिअर बार व परमिट रूम, मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणासाठी उत्तम सोय. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव त्रेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.